अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व दत्तभक्तांना, गुरुचरित्र गुरुचरित्राच्या अभ्यासकांना, गुरुचरित्राची उपासना करणाऱ्या सर्व साधकांना माझे नमस्कार. कालच्या भागात आपण बघत होतो की नामधारकांनी सिद्धांना विचारलं आणि सिद्धांनी सांगायला सुरुवात केली. ब्रह्मदेवांना आपल्या नाभिकमळावर भगवंतांनी जन्म दिला आणि ब्रह्मदेवानी भगवंताची स्तुती केली. त्या स्तुतीनं अत्यंत संतुष्ट होऊन महाविष्णूंनी म्हणजे भगवंतांनी ब्रह्मदेवांना आज्ञा दिली की म्हटले तुम्ही या सृष्टीची रचना करा. तेव्हा ब्रह्मदेव म्हणतात की मला माहित नाही सृष्टी कशी आहे, सृष्टीची रचना कशी करायची मला माहिती नाही, मी कधी पाहिलेली नाही, या सृष्टीची रचना मी कशी करू? तेव्हा भगवंतांनी त्यांना वेद दिले आणि सांगितले की या वेदात या सृष्टीच्या रचनेचं सविस्तर वर्णन आलेलं आहे, या वेदांचा अभ्यास करा आणि त्याप्रमाणे या संपूर्ण सृष्टीची रचना करा. ब्रह्मदेवाने वेद घेतले आणि ते वेदापासून ज्ञान घेऊन या संपूर्ण चराचर सृष्टीची निर्मिती केली. सृष्टीची निर्मिती केली, देवदेवतांना निर्माण केलं, ऋषीमुनींना निर्माण केलं, मनुष्यादी चौऱ्याऐंशी लक्ष जीवांना निर्माण केलं. त्याचबरोबर चार युगांची निर्मिती केली, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युग आणि कलियुग. पहिल्यांदा सत्ययुगाला बोलवलं आणि सांगितलं, म्हणजे पृथ्वीवर जावा आणि तुम्ही राज्य करा. तेव्हा सत्ययुगाने सांगितलं की मला तुम्ही तिथं पाठवू नका, कारण पृथ्वीवरचे लोक चांगले नाही आहेत, मी सत्वशील आहे, हे निंदा करणारे, कलह करणारे, भांडणतंटा करणारे, व्यसनाधीन अशा प्रकारचे लोक आहेत, माझा तिथं निभाव लागणार कसा? तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितलं तुम्ही काहीही काळजी करू नका, तुम्ही तिथं जावा आणि तुम्ही राज्य करायला सुरुवात करा, तुमच्या मनाप्रमाणे सगळे वागतील.
सावध राहा, तुमचे दिवस पूर्ण झाल्याबरोबर मी दुसऱ्या युगाला पाठवणार आहे. सत्ययुग आलं, सत्ययुगानं राज्य करायला सुरुवात केली. त्यांचे दिवस पूर्ण झाल्यानंतर त्रेतायुग आलं. त्रेतायुगाप्रमाणे लोक वागायला लागले. त्रेतायुगाचे दिवस पूर्ण झाल्यानंतर द्वापार युग आलं. द्वापार युगाप्रमाणे लोक वागायला लागले. गुरुचरित्रकारांनी खूप सुंदर वर्णन केले. सत्ययुगाचं लक्षण काय, त्रेतायुगाचं लक्षण काय, द्वापार युगाचं लक्षण काय, त्या त्याप्रमाणे ते ते लोक वागायला लागतात. थोडक्यात जर आपण विचार केला की जेव्हा प्रधानमंत्री बदलतात देशाचे, तेव्हा पूर्वीचं राज्य नंतर राहत नाही. शासक बदलला की शासन बदलतं. आपण बघतो की चौदा सालापूर्वी काय परिस्थिती होती आणि चौदा नंतर काय परिस्थिती आहे. हे जर व्हायचं असेल तर शासक बदलायला पाहिजे. शासन बदलल्यामुळं आज आपण हे चांगले दिवस आलेले आपल्या धर्माला आपण बघतो आहोत. द्वापार युगाची दिवस पूर्ण झाल्यानंतर ब्रह्मदेवानी कलियुगाला बोलवलं. कलियुग आलं. कलियुग आलं कसं? कलियुगाचं वर्णन केलंय गुरुचरित्रकारांनी की वैराग्यहीन अंतःकरण, अंतःकरणात वैराग्य नाही, कपडे सगळे फाटलेले आहेत, अर्धनग्न अशी परिस्थिती आहे. हसे रडे वाकुल्या द्यावी, जरा हसतोय जरा रडतोय, माकड कसं वेटवण दाखवते तसं वेटवण दाखवतोय मध्ये मध्ये, तोंडात सतत शिव्या आहेत आणि येत असताना ठाई ठाई पडत असे, चालता चालता पडतो, पुन्हा उठतो, पुन्हा पडतो, पुन्हा उठतो. असं ते कलियुग ब्रह्मदेवांच्या समोर आलं. ब्रह्मदेवांच्या समोर आल्याबरोबर त्यांनी ब्रह्मदेवांची स्तुती केली आहे, परंतु ती स्तुती करताना सुद्धा शिव्याच जास्त आहेत त्यात. आणि स्तुती झाल्यानंतर कलियुगाने केलं काय, तर वाम हाती धरून शिश्न, डाव्या हातानं लिंग धरलंय आपलं, शिश्न धरलंय आणि उजव्या हाताने जीभ धरले आहे आणि ब्रह्मदेवांच्या समोर नृत्य केलं. ब्रह्मदेव हसायला लागले. ब्रह्मदेवाने अतिविनयाने विचारलं कलियुगाला, अरे बाबा हे लिंग जेव्हा का धरली? डाव्या हातानं लिंग धरलेस तू आणि उजव्या हाताने तुझी तू जीभ पकडली आहेस, यामध्ये काय भावार्थ आहे?
तेव्हा कलियुगाने ब्रह्मदेवांना सांगितलं, थोडासा इथं आपण थांबून विचार करायचा आहे की मी गुरुचरित्राच्या प्रस्तावनेमध्ये सांगितलेलं आहे की गुरुचरित्रकाराने वेदांत सांगितलाय, परंतु तो वेदांत सांगत असताना गोष्टीरूप वेदांत सांगितला. मानवी जीवनात कृतार्थता कशात आहे या कथा सांगत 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 गुरुचरित्रकारांनी मानवी जीवनाची कृतार्थता कशात आहे, काय केल्यानंतर मानवी जीवन कृतार्थ होणार आहे हे जाता जाता सांगून ठेवलं. इथं थोडासा थांबून आपण विचार करायचा. कलियुगानं सांगितलं की म्हटले मला पराभव करणारा कोणी नाहीये, मी जिथं जाईल तिथं माझाच विजय आहे, मी निरंकुश आहे, मी निरानंद आहे, मनाला वाटेल तसा वागणारा मी आहे, स्वच्छंदी आहे. <clears throat> फक्त माझा पराभव कुणाकडनं होऊ शकेल तर ज्यांनी लिंग आणि जिव्हा आपल्या स्वाधीन ठेवलेले आहे, जे कामवासना ताब्यात ठेवतील, कामवासनेवर विजय मिळवतील आणि आपली रसना जी जीभ आहे ती जीभ जी आपल्या ताब्यात ठेवतील, आपल्या अधीन ठेवतील, त्यांच्याकडून फक्त माझा पराभव आहे. आज समाजामध्ये बघितलं की आपल्याला काय दिसतं, लोक स्वच्छंद आहेत. केव्हाही रात्री झोपायचं, दोन दोन वाजता झोपायचं, सकाळी अकरा अकरा वाजता उठायचं, आंघोळ केली तर केली, नाही केली तर नाही केली, तसंच जेवायचं. सकाळी उठणं, देवपूजा करणं, कपाळाला गंध लावणं, बुक्का लावणं, जेवायला बसल्यानंतर एखादा श्लोक म्हणणं, देवाला नैवेद्य दाखवणं, हे काय राहिलेलंच नाही आज. कलियुग जे आलंय ब्रह्मदेवांच्या समोर फाटक्या तुटक्या कपड्यात आलंय, अर्धनग्न अवस्थेत आलंय. आज आपण काय बघतो समाजात, फाटक्या तुटक्या जीन्सची फॅशन आली आणि फाटलेल्या जीन्सची किंमत चांगल्या जीन्सपेक्षा दुप्पट आहे. फॅशन ही कलियुगाचं लक्षण नाही काय? आज मंदिरामध्ये आपण प्रवेश करतो, मंदिरात दर्शनाला आपण जातो, कशा पद्धतीने दर्शनाला जातो?
आपण गोव्यातल्या एखाद्या बीचवर जाताना जे कपडे घालतो तेच कपडे आपण दत्त मंदिरात दर्शनाकरता जाताना घालतो, हे योग्य आहे का? याच कपड्यावर आपण आपल्या ऑफिसला जाऊ का? नोकरीच्या ठिकाणी जाऊ का? आपण आपण नोकरीला गेल्यानंतर आपले साहेब असतील, आपले मॅनेजर असतील, आपले बॉस असतील, ते जर त्यांनी जर आपल्याला बोलवलं तर आपण या कपड्यावर जाऊ का? आपण जर आपल्या बॉसला भेटायला जाताना, आपल्या मॅनेजरला भेटायला जाताना आपण चांगले कपडे घालून जात असू तर जो या जगाचा मालक आहे, एका क्षणात उत्पत्ती स्थिती लय करणारा जो आहे, त्याच्या दर्शनाला जाताना आपण अशा कपड्यावर जाणं योग्य आहे का? थोडासा विचार आपण असा करूया की हे जे संस्कार आहेत, हे संस्कार द्यायचे कोणी? आपण मुलांना संस्कार द्यायला कुठेतरी कमी पडायला लागलोय का? उद्योग, व्यवसाय, नोकरी करण्याच्या नादात, पैसे मिळवण्याच्या नादात मुलांच्याकडे आपलं दुर्लक्ष होतंय का? मुलांच्यावर संस्कार करण्याची आपली जबाबदारी आहे की नाही? पूर्वीच्या काळी घरात म्हातारी माणसं असायचे, आजी आजोबा असायचे, ते मुलांना जवळ घ्यायचे, गोष्टी सांगायचे, मुलांच्यावर संस्कार व्हायचे. आज मुलांच्यावर कुठल्याही प्रकारचे संस्कारच नाही. हा कलियुगाचा पगडा नाही का? पुण्यश्लोक छत्रपती shivajimaharaj, त्यांना नमस्कार केल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना नमस्कार करण्याच्या अगोदर जिजाबाई मातोश्रींना आपल्याला नमस्कार करायला पाहिजे, त्या आईला आपल्याला नमस्कार करायला पाहिजे, कारण त्यांनी संस्कार असे दिले आपल्या मुलाला की ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. कल्याणचा खजिना लुटला, महाराज गेले, सिंहासनावर महाराज बसलेले आहेत आणि महाराजांच्या समोर तो सगळा खजिना आणून होता आणि त्या ठिकाणी महाराजांच्या समोर मोजदाद सुरू झाली. सोनं, चांदी, रत्न, माणक, जडजवाहीर पडलेला आहे ढिगारा. तो खल कल्याणचा खजिना लुटणारे जे किल्लेदार आहेत, सेनापती आहेत, त्यांचं नाव आहे आबाजी सोंदे. ते महाराजांच्या समोर आले आणि महाराजांनी सांगितलं की महाराज, ही रत्न तर काहीच नाही, परंतु ह्याच्यापेक्षा अमूल्य रत्न या कल्याणच्या खजिनाबरोबर आम्हाला मिळालेलं आहे, आपल्या समोर आणण्याची आज्ञा व्हावी. महाराजांनी आज्ञा दिली आणि त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला महाराजांच्या समोर आणून उभा केला.
जिचं सौंदर्यच असं आहे की त्या सौंदर्याला उपमाच नाही. आपल्या सौंदर्यानं ती इतिहासात अजरामर झाली. दैवी सौंदर्य, तिचं सौंदर्य काय आहे हे मी शब्दात वर्णन करू शकत नाही, इतिहासकारांनी वर्णन केलेलं आहे. असं स्वर्गीय सौंदर्य ज्या स्त्रीचं आहे त्या स्त्रीला समोर आणून महाराजांच्या उभं केलं. महाराजांनी सुद्धा तिच्याकडे बघितलं आणि महाराज स्तिमित झाले, बघायला लागले आणि सोनदेवांना विचारलं की आबाजी, या स्त्रीचं आम्ही काय करावं असं तुम्हाला वाटतं? आबाजी सांगतायत की महाराज, माझं मत विचाराल तरी हिला तुम्ही तुमच्या जनानखान्यात ठेवा. हे मुसलमान येतात, आपल्या गावावर हल्ला करतात, आपल्या स्त्रियांची आबरू लुटतात, ह्यांच्यावर जनत बसावी, ह्यांना भीती वाटावी असं काहीतरी कार्य आपण करायला पाहिजे. महाराज म्हणले, आबाजी, आम्ही पण तसंच जर करू लागलो तर त्यांच्यात आणि आमच्यात फरक काय? हे राज्य आमचं नाही आहे, हे राज्य श्रींचं आहे. हे राज्य श्रींचं आहे, श्री मालक आहे. आणि श्रींच्या राज्यात एका स्त्रीची विटंबना आम्हाला चालणार नाही. क्षणभर त्या मुसलमान स्त्रीकडं महाराज बघतायत आणि महाराजांनी डोळे मिटले आणि आबाजीला म्हणतात, आबाजी, या स्त्रीकडे बघितल्यानंतर आम्हाला असं वाटतं की परमेश्वरानं त्यातलं थोडंसं सौंदर्य जरी आमच्या मासाहेबांना दिलं असतं तरी सुद्धा आम्ही हिच्यासारखेच सुंदर जन्माला आलो असतो. या ठिकाणी आमच्या मासाहेबांची आठवण करून देणाऱ्या या सुभेदाराच्या सुनेला खणा नारळाच्या ओटी भरून तिला सन्मानानं पाठवा. ज्याप्रमाणे मासाहेबांना तुम्ही सन्मानानं पाठवता त्याचप्रमाणे हिचा सन्मान करा. स्त्री ही उपभोग्य वस्तू नाही आहे. स्त्रीकडे बघितल्यानंतर स्त्रीत वात्सल्य आहे, स्त्रीत सृजनशीलता आहे, स्त्रीत मातृत्व आहे. आज आपल्या मुलांना हे जर संस्कार आपण दिले नाही तर मुलं तशा त्या पद्धतीने वागतील का? त्यांनी जर त्या पद्धतीनं वागावं असं वाटत असेल, नुसतं छत्रपतींचं नाव घेऊन चालणार नाही. छत्रपतींनी ज्याप्रमाणे वर्तन केलंय त्याप्रमाणे वर्तन करायला या मुलांना शिकवायला पाहिजे.
असे जर संस्कार आपण त्या मुलांच्यावर केले तर पुढची जी पिढी निर्माण होणार आहे ही पुढची पिढी ही अशी सुसंस्कारित निर्माण होणार आहे. या ठिकाणी आपण थोडं थांबूया. या पुढचा भाग जो आहे तो उद्याच्या भागामध्ये त्याचा विचार करूया. हा जर भाग आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळींना शेअर करा, कमेंट करा. श्री दत्त भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ माझ्या हातून व्हावेत अशी दत्तचरणी प्रार्थना करून या ठिकाणी मी विश्राम घेतो. श्री गुरुदेव दत्त.